सुवर्ण शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण नेहमीच आपल्या पिकांना सर्वोत्तम काय देता येईल याचा विचार करतो, नाही का? मग विचार करा की आपण आपल्या वनस्पतींना एक असं परिपूर्ण, संतुलित जेवण देऊ शकलो तर? खरं तर आधुनिक शेतीमध्ये खतांच्या माध्यमातून आपण नेमका हाच प्रयत्न करत असतो आणि आज आपण अशाच एका उत्पादनाबद्दल बोलणार आहोत जे हेच वचन देतं. त्याचं नाव आहे YaraMila Complex. जरा कल्पना करा, आपण पिकांना जे खत देतोय त्याचा प्रत्येक, अगदी प्रत्येक दाणा हा स्वतःच एक परिपूर्ण आणि संतुलित आहार असेल तर? म्हणजे प्रत्येक घासात सगळी पोषक तत्व. हीच ती मूळ संकल्पना आहे जी संयुक्त खतांच्या केंद्रस्थानी आहे. चला, या संकल्पनेत जरा खोलवर जाऊया.
तर YaraMila Complex नेमका आहे तरी काय? सोप्या भाषेत हे एक प्रीमियम दाणेदार संयुक्त खत आहे. याचा अर्थ असा की याच्या प्रत्येक दाण्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम सारखी सगळी आवश्यक पोषक तत्व अगदी अचूक प्रमाणात मिसळलेली असतात. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, यातला मिला हे नाव जुन्या नॉर्स भाषेतून आलंय, ज्याचा अर्थ होतो यश.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, सगळीच खतं काही सारखी नसतात. बघा, बाजारात मिश्रित खतं मिळतात, ती म्हणजे सुक्या मेव्याच्या पॅकेटसारखे असतात. त्यातले घटक जसे वेगवेगळे होतात तसेच या खतांचे दाणेही वेगळे होऊ शकतात. मग होतं काय की एका रोपाला एक घटक जास्त मिळतो तर दुसऱ्याला दुसराच. याच्या अगदी उलट यारामिलासारखी संयुक्त खतं ही मल्टीव्हिटॅमिनच्या गोळीसारखी असतात. प्रत्येक दाणा तंतोतंत सारखा. यामुळे शेतातल्या प्रत्येक रोपाला एक समान आणि संतुलित आहार मिळतो याची खात्री असते.
चला, आता जरा या खताच्या रासायनिक रचनेकडे वळूया. आपण सगळ्यांनी ऐकलेला याचा जो प्रसिद्ध बारा अकरा अठरा फॉर्म्युला आहे, त्याचा नेमका अर्थ काय आणि या दाण्याच्या आत काय दडलंय हे समजून घेऊया.
हे आकडे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून npk गुणोत्तर आहे. यातलं बारा म्हणजे बारा टक्के नायट्रोजन, ज्याला आपण एन म्हणतो. अकरा म्हणजे अकरा टक्के फॉस्फरस म्हणजेच पी आणि अठरा म्हणजे अठरा टक्के पोटॅशियम म्हणजेच के. ही ती तीन मुख्य पोषक तत्व आहेत जी पिकांच्या वाढीसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची असतात.
पण थांबा, गोष्ट फक्त एन पी केवरच संपत नाही. YaraMila Complexमध्ये सल्फर, मॅग्नेशियम आणि इतकंच नाही तर बोरॉन, लोह, झिंक यांसारखी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आहेत. म्हणजे हे खऱ्या अर्थाने वनस्पतींसाठी एक संपूर्ण जेवणच आहे, जे त्यांच्या वाढीसाठी आवश्यक असलेलं जवळजवळ सगळं काही पुरवतं.
यातली नायट्रोजनची रचना तर खूपच हुशारीने केली आहे. हे दोन स्वरूपात येतं, नायट्रेट आणि अमोनियाकल. याचा फायदा काय, तर नायट्रेट वनस्पतींना लगेच म्हणजे झटपट उपलब्ध होतं, तर अमोनियाकल हळूहळू आणि दीर्घकाळासाठी पोषण देत राहतं. सोप्या भाषेत सांगायचं तर पिकांना त्वरित ऊर्जा पण मिळते आणि सातत्यपूर्ण वाढीसाठीचा खुराकही मिळतो, दोन्ही एकाच वेळी.
आता हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. यात पोटॅशियमसाठी म्युरिएट ऑफ पोटॅश नाही, तर सल्फेट ऑफ पोटॅश वापरलं जातं. यामुळे हे खत कमी क्लोराईड बनतं. ह्याचा थेट परिणाम फळं आणि भाज्यांसारख्या क्लोराईडला संवेदनशील असणाऱ्या पिकांच्या गुणवत्तेवर आणि त्यांच्या साठवण क्षमतेवर होतो, जो की खूपच सकारात्मक असतो.
बरं, इतकं सगळं आपण याच्या केमिस्ट्रीबद्दल बोललो, पण आता आपण ह्यावरून पुढे जाऊया की हे खत प्रत्यक्षात कुठे आणि कसं वापरलं जातं, कारण याचा वापर खूपच विस्तृत आहे.
मग हे खत वापरायचं कसं? याच्या दोन मुख्य पद्धती आहेत. पहिली म्हणजे बेसल ड्रेसिंग, म्हणजे पेरणी करण्यापूर्वीच खत जमिनीत मिसळून टाकायचं. यामुळे काय होतं की रोपांना सुरुवातीपासूनच एक भक्कम आधार मिळतो. आणि दुसरी पद्धत आहे टॉप ड्रेसिंग, म्हणजे पिकाच्या वाढीच्या महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये वरून खत देणं, जेणेकरून त्यांना गरजेच्या वेळी अतिरिक्त ऊर्जा मिळेल.
आणि याची उपयुक्तता खरंच खूप प्रभावी आहे. हे फक्त कोणत्या एकाच प्रकारच्या पिकापुरतं मर्यादित नाहीये. याचा उपयोग फळं आणि भाज्यांसारख्या उच्च मूल्याच्या बागायती पिकांपासून ते बटाट्यासारख्या क्लोराईड संवेदनशील पिकांपर्यंत, कुरणांपासून ते अगदी आपल्या घरच्या बागेपर्यंत सगळीकडे केला जातो.
चला, आता नाण्याच्या दोन्ही बाजू पाहूया. प्रत्येक गोष्टीचे जसे फायदे असतात, तशीच काही आव्हानं किंवा मर्यादाही असतात. तर या उत्पादनाबद्दल एक संतुलित दृष्टिकोन ठेवूया.
फायदे तर आतापर्यंत आपल्या लक्षात आलेच असतील. प्रत्येक दाणा सारखा असल्यामुळे एक समान पोषण मिळतं. कमी क्लोराईडमुळे पिकाची गुणवत्ता सुधारते. पोषक तत्वांचं संतुलन इतकं चांगलं आहे की वनस्पती ते कार्यक्षमतेने ग्रहण करतात आणि दाणेदार स्वरूपामुळे हे वापरायलाही खूप सोपं आहे.
पण हो, काही आव्हानं सुद्धा आहेत. हे एक प्रीमियम उत्पादन असल्यामुळे साहजिकच त्याची किंमत जास्त आहे. शिवाय प्रत्येक ग्रामीण बाजारात ते सहज उपलब्ध होईलच असं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा जो ठरलेला npk फॉर्म्युला आहे तो प्रत्येक प्रकारच्या जमिनीसाठी सर्वोत्तम असेलच असं नाही. त्यामुळे हे वापरण्याआधी माती परीक्षण करणं खूप गरजेचं ठरतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण अंतिम टप्प्यावर आलो आहोत. YaraMila Complex हे केवळ एक खत नाहीये, तर ते आधुनिक शेतीमधल्या एका मोठ्या बदलाचं प्रतीक आहे आणि तो बदल म्हणजे अचूक पोषणाकडे होणारी वाटचाल.
खरं तर ह्या उत्पादनाचं सगळं सार ह्या एका वाक्यात येतं. प्रत्येक दाण्यात निश्चित आणि एक समान पोषक तत्व असल्यामुळे हाताळताना किंवा शेतात पसरवताना ते वेगळे होत नाहीत आणि यामुळेच शेतात सर्वत्र समान पोषण पोहोचतं. हेच याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि शेवटी हा एक विचार करायला लावणारा प्रश्न की प्रीमियम आणि अचूक पोषण देणं हेच सर्व प्रकारच्या शेतीचं भविष्य आहे का? खर्च आणि अचूकता यांच्यातला हा जो समतोल आहे तो भविष्यात कसा साधला जाईल, हे पाहणं खरोखरच महत्त्वाचं ठरणार आहे.